बाबा माझी ती म्हणजे डेंजरच आहे.
हा या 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 लडगे भाऊ या.
सगळे बसले, जबरदस्त स्पॉट आहे. हा आता आपण खाली चाललोय व्हाळावरती, मस्त स्पॉट आहे. तिकडे आंघोळ पण करतोय. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत देवदिवाळीनिमित्त तरळे बाजारपेठेमध्ये केलेला दीपोत्सव आणि त्यानंतर मी तरळे घाडीवाडी येथील गवळदेवकडे सुद्धा जाणार आहे आणि त्या ठिकाणी गवळदेव कशा प्रकारे साजरा होतो बघूया. कारण व्हाळाच्या बाजूला मस्त पाण्याचं एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं म्हणजे सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी त्यांचा गवळदेव आनंद घेऊया.
बाजारपेठ मित्रमंडळाच्या सर्व सभासदांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. काही क्षणातच आपण दीपोत्सव सोहळा सुरुवात करणार आहोत.
गाणं लावले, गाणं खायचा. आप्पा आप्पा लाव हातावर जरा.
हॅलो, तरी सर्व व्यापारी बंधूंनी या ठिकाणी जमायचं आहे. लगेचच दीपोत्सवाला सुरुवात करत आहोत. हा दीपोत्सव आपण दरवर्षी या ठिकाणी साजरा करतो आणि या दीपोत्सवाला
पेटवतच नाही.
ते पेटवूनच ठेवचे असतो, ठेवतानाच पेटवून ठेवतो.
राजा बरोबर की आप्पा अलंकार बरोबर? कालच्या गाडीचं उद्घाटन नाही ना करून गेला.
सालाबादप्रमाणे या देवदिवाळीनिमित्त ही दीपोत्सव साजरा होतोय. मला वाटतं 15 वर्षापूर्वी आमचे तात्या कल्याणकर म्हणजे दत्तात्रय कल्याणकर यांनी हा केलेला उपक्रम आज आम्ही अविरतपणे दरवर्षी हा साजरा करतोय आणि या उपक्रमाला दरवर्षी आपल्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो. तर हा असाच उपक्रम पुढे चालू राहावा आणि हा असा हिंदुत्वाचा एक म्हणजे हिंदुत्वाचा एक दिवाळी आहे ही. आणि ही दिवाळी अगदी शेतकऱ्यांपासून ते व्यापाऱ्यांपर्यंत ही चांगली दिवाळी मानली जाते आणि यासाठी हा दीपोत्सव आपल्याकडे तळ्यात साजरा केला जातोय. या दीपोत्सवाच्या निमित्ताने आदर्श व्यापारी संघटनेच्या वतीने आजूबाजूच्या सर्व गावातील लोकांना व
आणि देवदिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे आज दुसरा दिवस, काल देवदिवाळी झाली, तर आज आहे इथल्या तळे येथील घाडीवाडीचा या ठिकाणी गवळदेव आहे. वाळात तिकडे वाळाच्या जवळ स्पॉट आहे, बघूया. या या घैसूनच बसले ते सगळे मित्रमंडळ घाडीवाडी. बाकी सगळे खाली आहेत ना इकडे?
होय, खाली.
एकदम जबरदस्त स्पॉट आहे. जाऊया आपण खाली चाललोय व्हाळामध्ये.
आता आपण एका खात करू होतं तिकडे नाही.
आता आपण पोहोचलोय सुंदर अशा गवळदेवच्या स्पॉटवरती. जबरदस्त लोकेशन, मस्त. गवळदेवची सुंदर अशी पूजा आहे. सुंदर लोकेशन आहे बघा. स्पॉट भारी आहे. आता आपण घाडीवाडीच्या गवळदेवला आणि आपण माहिती घेऊया यांचा गवळदेव कशा प्रकारे साजरा होतो, सांगा ना.
तर आमचं गवळदेव म्हणजे आज तराळ घाडीवाडीचे एक 30-35 घरं आहेत आणि त्या 30-35 घरात नाही तर 150-175 वस्ती त्या लोकांचं सगळं धरून आमचं गवळदेव जवळजवळ 2 पिढीनं चालत दिलेलं गवळदेव आमचं.
हां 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 बरोबर. आणि स्पॉट ह्या स्पॉटला असतं रोज ठिकाणीच.
हां, या स्पॉटला हेच ठिकाण 2 पिढी जात झालेला.
हां हां हां
आणि देवदिवाळी याच दिवशी आम्ही तो नेमकं गवळदेव असतं आमचं.
हां मग देवदिवाळीच्या आजूबाजू शनिवार रविवार पकडून. हां
आजूबाजू म्हणजे मुला शाळेची सुट्टी मिळूसाठी म्हणून शनिवार किंवा रविवार असं दिवस धरून आम्ही पकडतो.
हां हां
आणि आजूबाजूच्या पंचक्रोशी गावातले लोक सगळे महाप्रसादासाठी इकडे येतात.
येतं. साधारण किती 200-250 लोक जेवणार ना आज?
250च्या आसपास पुढे जातात,
250च्या पुढे पुढे
आणि वाघ कधी पळवणार?
250 300.
जेवल्यानंतर.
जेवल्यानंतर वाघ पळवूचो कार्यक्रम.
सगळा कार्यक्रम झाल्यानंतर.
ओके, मग कार्यक्रमाची समाप्ती.
ओके, हां, समाप्ती.
ओके, तर अशा प्रकारे यांचं स्वरूप असतं दरवर्षी. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. सगळे बसले, जबरदस्त स्पॉट आहे. हा.
इकडे गरम गरम कांदा भजी. होय होय, एक नंबर कांदा भजी.
आता बसलो मोठेपणा करू.
<laughs> इकडे भजी. हा होय होय, हे कसली भाजी?
एका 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 दाखवा एका आहे.
ओव्याची भजी.
आहे आहे ती ओव्याची भजी.
ओव्याची पान आहे बघा, आयुर्वेदिक ओवा.
ही आहे आमची वा वा वा.
आणि इकडे कांदा भजी, म्हणजे व्हरायटी आहे भजी. मिरची भजी, इकडे कांदा भजी, लय भारी <laughs> आहे.
मिरची भजी, हे आहे एक दाखवा आहे एक. हे आहे आमची.
ठीक आहे.
आणि ती आजी तिकडे बसली आजी लाल शर्ट.
ती तिकडे.
आजी आजी ती तिका पहिली दाखवा.
हा होय होय, इकडे भात बनवला, महाप्रसाद तयार आहे.
अरे
हा, ती आहे.
30 किलोचं भात आणि इकडे भोपळ्याची भाजी.
डायरेक्ट थोडा मीठ.
30 किलोचं भात बनवलं.
हा टाकते टाकते म्हणून सांग.
250-300 लोकांचं जेवण तयार आहे इकडे.
माझ्याकडे ना सकाळपासून केलेली आहेत ते घ्या.
250-300 लोकांचं जेवण तयार झालं आहे. भात आहे, भोपळ्याची भाजी, इकडे लोणचं, इकडे पंगत चालू झाली होतं. इकडे
तो जग दे जग.
इकडे डाळ बनले.
डाळ दाखव, भाजी दाखव.
ही कसली भाजी? अरे वा, इकडे मिक्स बटाटे, बटाटे मिक्स भाजी.
नंबर सांगा तुमचा. हे मिरची
ए चंद्राकडे आहे ना चढू सांगा ना, फोटो काढा
इकडे भजी करतात. तुमका खमंग वडापाव खायचा असलो तर तराळा नाक्यावरती यायचा एनी टाइम. तुमचं रोज चालू असेल ना दुकान?
होय होय.
रोज. तो वडापाव सेंटरचे मालक इकडे बसून आता भजी तळतो मस्त. इतर वेळी ते वडापाव वडापाव बनवतात तिकडे. बनवा बनवा, तेल चालू.
हा हा ये चल दे. आता इथं सांग, याची स्टोरी सांगू सांग.
आचारी बघा.
या आहे आचार्य.
आचार्य ना, एक नंबर आचार्य.
एक नंबर जगात एक नंबर.
म्हणजे वाडीतले सगळे कार्यक्रम हेच करतात.
काय खाशा. होय होय. आता चव त्याच्या जायत नाही.
त्या काय करतो हे होते कसं कटिंग करतो ये ना ना.
<laughs> मजा. एकदम जुनं फणसा झाड आहे बघा.
किती वर्ष चालू पहिल्यापासून असतात ना जुन्या काळापासून.
दोन व्हिडिओ झाले.
त्यांचा देव दिवाळीला असतो. वाघ पण बनतो, वाघ
वाघ बनवतो कोणतरी एक पोरगं, ह्यो काय पुढे आता.
इकडे वाघ.
आमची आई वर आहे.
आचार्य आचार्य बदलले.
आहे बघ.
गरम गरम कांदा म्हणजे गावचा कुरकुरीत.
आहे आहे ते कुठे
प्रमुख आचार्य यांच्या नाक्यावर असतात.
या हा
हो बोलले सद्गुरू वडापाव.
सांग कसली भजी ती.
हे भाई सद्गुरू वडापाव इकडे सरळ नाक्यावरती यायचं.
आहे बघ. मग दिसत नाही यार.
इकडे भजी, प्रमुख आचार्य इकडे भजी करतो. गरम गरम कुरकुरीत कांदा भजी. बस बस इकडे.
तुला बसेल जरा.
आता आपण खाली चाललोय वाळावरती. मस्त स्पॉट आहे. इकडे आंघोळ पण करतात. जायचं पुढे.
कोण कोण आंघोळ करतो बघूया. हे करा करा, मारा उडी. हे आंघोळीचं स्पॉट आहे यांचं. हा मार मार, कशी उडी मारणार? हे भारी एकदम स्पॉट आहे. दगड एकदम अरेंज करून ठेवले आहेत. हा मार उडी मार. हे उडी मार,
माती होत आहे तुझ्या तुझ्या तोंडावर.
हे उडी मारा.
उडी मारून सांगितलं.
हे होत होतं मस्त मजा चालली यांची.
ए हायना उडी मार,
इकडे उडी मारून दाखवा.
हायना उडी मार.
आता ते उडी मारत रे बघा. तिकडे मजा चालली, तिकडे गवळदेव चालू आणि इकडे आंघोळ करतो मस्त, भारी एकदम स्पॉट, सुपर.
हायना ए साईडवर ये. यो हाय दगड
हा हे आरामात उडी मारा, आरामात मारा. हा हे साईड लावा, साईड लावा, उडी मारून ते काय.
दगड ना. ए उठा ए उठा.
हा आ पाणी कमी जायचं तेवढं माझ्या. तो तिकडे मासे पकडतात, काय ते करतात, टाइमपास चालू आहे त्यांचा.
आज चौघे चौघे पाच जण, पाच जण, पाच जण. सुतार बघलं पटकन जाऊन मोकळं झालो.
मिरची पाहिजे, मिरची.
पोरगी आहेत ना ते बघ, ते उडी मारतात ना. पहिली त्यावेळेस आम्ही जे आंघोळ करायचे ना, ते आता उडी कशी मारायची ते.
हा हे मजा यायची तेव्हा.
बाबा बघ अजून अर्धा पाऊण तास जात.
बाजूचा.
मस्त गरम गरम भजी बनते इकडे, टेस्टी.
असं मस्त ठिकाण आहे.
मी गावी आलो.